Audio Jungle. Audio Jungle.
नमस्कार, मी मल्लय्या स्वामी. आज माननीय जिल्हाधिकारी श्री कुमार आशीर्वाद साहेबांना निवेदन दिलेले आहे. तक्रारी एक निवेदन यामध्ये मी उल्लेख केलेला आहे की आमचे बहीण दक्षिण तांदूळवाडी हैदराबाद रोड, सोलापूर हैदराबाद हायवे रोडला तांदूळवाडी, दक्षिण तांदूळवाडी या ठिकाणी त्यांचे शेत आहे. शेतामध्ये विद्युत पोल म्हणजे ते काय झालं, सरकारी विद्युत पूल आहे, त्याचं काय देणं घेणं नाही, काय नाही. अर्धा एकर शेत पूर्ण गेलेलं आहे, अर्धा एकर शेत पूर्ण त्या शेत गेल्यामुळं, अर्धा एकर शेत गेल्यामुळं त्यांचं आमच्या बहिणीचं त्यांचं दुनियाचं नुकसान होऊ लागलं आहे. पण हे नुकसान कोण भरपाई देणार आहे? नाहीतर पोल काढून टाकायला पाहिजे. विद्युत पोल जे आहे ना ते विद्युत महामंडळ ह्यांचं जबाबदार आहे ते काढून घ्यायचं. त्यांनी वीज का आम्हाला सोडणार आहे का? आज प्रत्येकाला युनिटप्रमाणे वीज घेतात का? फुकट देते का वीज? मग वीज फुकट देत नाही, काही देत नाही. मग आमचं शेतामध्ये त्यांचं पोल कशाला लावायचं? ते पोल काढायला पाहिजे, आमचं तक्रार आहे. म्हणून मी जिल्हाधिकारी साहेबांना निवेदन दिलं, आमच्या बहिणीवर अन्याय चाललेला आहे, ते शेतामधलं पोल काढायला पाहिजे. नाहीतर महिन्याला 50,000 रुपये भाडा द्या, नाहीतर पोल काढून टाका. तुमचं काही देणं घेणं नाही विद्युत महामंडळाला. माझा पहिला ताकीद आहे. आता मी जिल्हाधिकारी साहेबांना निवेदन दिलेलं आहे. हां, हात जोडून विनंती आहे.
नमस्कार. आता हे बघा, शेतामध्ये पूर्ण तुम्ही शेत बघू शकता. हे विजाचं जे पोल आहे, विद्युत पूल, हे सरकारी पूल आहे, विद्युत पूल. हा वीज देण्यासाठी मिल आहे, पुढं एक कटारे मिल म्हणून आहे, त्या मिलसाठी हे विद्युत पुरवठा केले जात आहे. पण हे विद्युत पुरवठा करतात, पण सरकारला फायदा आहे, विद्युत महामंडळाला फायदा आहे. हां, विद्युत महामंडळाला फायदा आहे. तर हे शेतकऱ्यांचं नुकसान का बरं? यांच्या अर्धा एकर शेत गेल्यामुळं हे पूर्ण बघा तुम्ही शेतामध्ये हे पूल एवढा मोठा पूल आहे की अर्धा एकर पूर्ण शेत गेलेलं आहे. शेत गेल्यामुळं इथं काही पिकत नाही, काही नाही, उत्पन्न नाही, काही नाही. इथं बघा चहाची कॅन्टीन आहे बाजूला, तेवढ्यावर यांचे रोजंदारी पोट भरत आहे आमच्या बहिणीचं. आता ह्याच्या आजूबाजूला तुम्ही सगळं बघू शकता. हे शेतामध्ये पोल, विद्युत पोल पुरल्यामुळं एवढा मोठा वीज पुरवठा पुढे जात आहे. हे मिलसाठी आहे, पण हे शेतासाठी नाही आहे. पण शेताचं नुकसान झालेलं आहे, हे काढून टाकावे. विद्युत महामंडळाला जिल्हाधिकारी यांना निवेदन दिलेलं आहे, तरीसुद्धा याची काही आम्हाला उपयोग नाही. याला विद्युत महामंडळाला नम्र विनंती, एकतर भाडा द्यावे तुम्ही, भाडा महिना 50,000 भाडा द्या, नाहीतर हे विद्युत महामंडळाचं पोल काढून टाका, तुमच्या जाग्यामध्ये बसवा, कुठेही सरकारी जाग्यामध्ये.
हे शेतामध्ये नको आहे, एवढं नम्र विनंती. बघा तुम्ही, शेतामध्ये नको आहे, मध्यभागी आहे, अर्धा एकर शेत गेलेलं आहे, नुकसान मोठ्या प्रमाणात झालेलं आहे. एवढं हात जोडून विनंती आहे, काढून टाका.
हां, नमस्कार. मी मल्लय्या स्वामी, शांताबाई विश्वनाथ कलशेट्टी हे आमचे बहीण आहेत. आता आमच्या बहिणीचं हे शेत आहे. आता तुम्ही शेतात बघू शकता, हे सगळीकडं हे मध्ये MSCBचं जे एवढं मोठं पूल आलेलं आहे, या पूलमुळं कुठलं पेरणी करता येत नाही, काही करता येत नाही. लय मोठा पूल आहे. ह्याच्यामुळं पूर्ण तुम्ही बघितलं तर हे सगळं आहे ना, ह्याच्यामुळं आमचं दुनियाचं इथं शेतामध्ये नुकसान होऊ लागलं आहे. काय पेरणी करता येत नाही, काय नाही. आता ते आमचे बहीणसुद्धा अपंग दिव्यांगीच आहेत, अपंग आहेत, एका त्यांच्या पायानं त्यांना चालता येत नाही, काय नाही. त्यासाठी इथं चहाची टपरीसुद्धा त्यांनी लावून बसलेले आहेत. हे बघा, इकडं चहाची टपरी बघू शकता तुम्ही, इकडं चहाची टपरी आहे. हां, समोर चहाची टपरी आहे आमच्या बहिणीचं. ते बहीण इकडं चहाची टपरी वगैरे लावलेत काय, त्यामुळे आहे ना त्यांना तेवढं रोजीरोटीसाठी त्यांना चहाची टपरी आहे. आणि दुसरं गोष्ट म्हणजे आता इकडं बघा, हे सगळं आहे ना, हे हे फुल आहे बघा, फुलं, हे फुल कसं दिसतंय बघा. हे पूर्ण आहे ना MSCBचं आहे. हे मोठं मिलसाठी आहे. पुढे एक मिल आहे, मोठं मिल आहे, पण ते आपल्याला काय देणं घेणं नाही ते मिलचं. पण आमच्या शेतामधून, आमच्या बहिणीच्या शेतामधून हे पूल गेलेलं आहे. ह्याचा काय भाडं देत नाही, काय नाही. सरकार हे काढायला पाहिजे, एवढंच नम्र विनंती आहे. पालकमंत्र्याला मी भेटणार आहे आणि जिल्हाधिकारी माननीय कुमार आशीर्वाद साहेबांना सुद्धा मी भेटून हे सांगणार आहे, हे दाखवणार आहे. हे आम्हाला फुल नको आहे. ह्याच्या नाहीतर भाडं द्या महिन्याला 40,000 50,000 काय असेल ते भाडं द्या, ठेवा मग महिन्याला भाडं द्या. त्याचं उत्पन्न नाही कशाला ठेवलं आमच्या शेतामध्ये? हां, बहीण हे अपंग दिव्यांगित आहेत, त्यांना काय एक रोजीरोटीसाठी चहाचं कॅन्टीन इथं लावून बसलेले आहेत. आणि हे जर काढलं तर बरं आहे. हे जास्त दिवस ठेवू नका, एवढा दिवस काय ठेवलं तुम्हाला आम्ही काय म्हणलं नाही, आता आम्हाला परवडत नाही, हे काढून टाका तुम्ही. हे सरकारचं तुमचं काम आहे ना, भाडा तुम्ही खाताव, लाईट बिल तुम्ही खाताव, आणि हे MSCBचं खांब इथं कशाला पुरलाव तुम्ही आणून आमच्या शेतामध्ये? हां, आमचे बहीण ते गरीब आहेत म्हणून काय त्यांच्या मागं असं विचार करू नका, त्यांच्या मागं आम्ही आहे. आणि हे सगळं काढून टाका तुम्ही, नाहीतर भाडा द्या महिन्याला, एवढं माझं विनंती आहे तुम्हाला.
Satyavijay News channel, संपादक मल्लय्या स्वामी. या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.